अमाय काय आणलं हे? हा, द्या द्या द्या. द्या नाही, पहिले नाव सांगा तेव्हा तर मी सोडतो, नाही तर मी इथं धरूनच राहतोय वान. नाव सांगा पहिले, सांगा नाव घ्या, घ्या नाव घ्या पहिले. नाव माया फुलनदेवी. हा, फुलनदेवी नाव आहे माया. द्या आता, द्या, सोडा द्या. तुमचं नाही, त्याचं सांगा, जवळच्या आजोबाचं नाव सांगा. सांगा म्हणजे नाव घ्या. हो, उखाण्यात नाव घ्या तेव्हा तर मी हे देतो तुम्हाला वाण, नाही तर मी देतच नाही, मी धरूनच राहतो, मी इथंच उभी राहतो तुमच्याच जवळ जोपर्यंत तुम्ही नाव नाही घेत जवळच्या आजोबाचं तोपर्यंत. घ्या नाव घ्या पटकन, नाव घ्या वान घ्या, नाव घ्या वान घ्या, घ्या पटकन नाव. आता तर जेवण नाही विचारा बापा, आता म्हातारपण आलं, आता काय नाव घेवाले लावता. रामप्रसाद आहे त्याचं नाव, रामप्रसाद. हो. असं नाही, उखाण्यात, उखाण्यात नाव घ्या, घ्या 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 नाव घ्या, शर्मावू नका, नाव घ्या. हा, आता काय नाव घेवा बापा बाई समोर बाई, आजकालचे उखाणे ते नवीन नवीन मला येतही नाही बापा. हा, ते एकडं एकडंच आहे ते, काय होत येतही नाही मला. तर जुनं घ्या, जुन्या काढचं घ्या, आपल्या काढचं जुनं घ्या, घ्या. जुने तर येतच असेल ना तुम्हाला, जुनं घ्या, घ्या, पण नाव घ्या, नाव घेतल्याशिवाय मी सोडत नाही तुम्हाला. हा, असं म्हणता? थांबा मग, आठवू द्या, आठवू द्या, आठवू द्या. नाते जुने झाले तरी रंग अजूनही ताजाच आहे, नाते जुने झाले तरी रंग अजूनही ताजाच आहे. रामप्रसाद यांच्या सोबत असताना प्रत्येक दिवस मजाच आहे. हा हा, एक नंबर, घ्या वान घ्या. बाई मला पण घ्यायचं का नाव? हो, कंपल्सरी कंपल्सरी आहे. नाव घ्या वान घ्या, नाव घ्या वान घ्या, घ्या नाव घ्या. बाई बघा मला एकच येतो, हसायचं नाही हा कोणी. नाही नाही, कोणी नाही हसत, कोणी नाही हसत तुम्हाला. घ्या नाव घ्या. चंदनी पानात मुग्ध कडी हसली, चंदनी पानात मुग्ध कडी हसली, कमलेश रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. भाई पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता. हर्षवर्धन रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. बारीक मणी घरभर पसरले, अर्जुन रावांसाठी मी माझे माहेर विसरले.
आवडतं सर्वांना पुढचं पाऊल, आवडतं सर्वांना पुढचं पाऊल. कनुस रावांचं नाव घेते कुंकू लावून.
हा डोली वहिनी, आता तुमची बारी. घ्या अजयचं नाव चांगलं. हो घ्या आमच्या भावाचे नाव चांगलं. घे बाय डॉली, मस्त नाव घे. हं, मी शिकवली ना तुला. ओके ओके, घेते मी, घेते, मला लक्षात आहे मला. चांदीचे जोडवे पतीची खून, चांदीचे जोडवे पतीची खून, अजय रावांचे नाव घेते मजबूते यांची सून.
थकल्या होत्या काय हो समोताबाई? पाय ना बापा, इनी इनीले देऊन दिलं, बहिणीले देऊन दिलं. आ वान आम्ही खाली बसलो तर आमच्यावर ध्यानच नाही का काय तर समोताबाईचं? हा.
नाही व, ध्यान आहे ना, आहे ध्यान. मी म्हणलं आता दिलं चार पाच जणीला, आता बसतो म्हणलं थोडीशी, मग तुम्हाला देतो म्हटलं. ध्यान काऊन नाही राही ना बाबा, ध्यान आहे. घे व मग, घे घे नाव दर्शूच्या बापाचं घे.
हो हो.
चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, कैलास रावांचे नाव घेते सासूबाईला बोलवा. आता कुठून बोलावा हो बापा तुझ्या सासूबाईले? हा कुठं राहते कुठं तुझी सासूबाई? गेल्या गेल्या स्वर्गात मा सासूबाई वर तर. मग कायले बोलवा म्हणतं? उखाणा होय. असं सासूबाईचं कायले घेतली मग दुसरं घेती. हा चालते चालते, काय नाही होत. वर तर गेली म्हणून काय झालं? होय तर सासूबाई. हो ना पाय बाई समोता बाई, असं आहे ना कायले घेतले म्हणते. सर्वांना नमस्कारासाठी जोडते हो हात, दगडूरावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. घे बापा सोडतो तुझी वाट. आता राहिल्या बिंदू, ललिता, काजल. घ्या घ्या बिंदू.
वर्षा ऋतूत वरुण राजाने केली बरसात, मोहनरावांचे नाव घेण्यास केली मी सुरुवात. लग्नात लागतात हारानी तुरे, मदनरावांच्या नाव घेण्याचा आग्रह आता पुरे. हो नाही हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, राकेश रावांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे.
मा हातात कायले दोन दोन देऊन दिल्या हो बाई? दोन दोन वाना दिल्या मला बाई. ते आपलं शांताबाईचं वय ना एक आल्या बिचाऱ्या शाथ्या आल्या, पूजा झाली आज जमते आता सुरूच करणार होतो आपण, त्याचा फोन आला आणि तसेच चालल्या गेल्या त्या. तर त्याचं वाण होय घेऊन जा, देऊन दे जा त्याईले, घरी गेला म्हणजे, घरी गेल्या म्हणजे देऊन दे जा त्याईले. आणि त्याच्या आईची तब्येत पाणी विचारून घे जा. असं असं हो ठीक आहे ठीक आहे मग.
बरं ठीक आहे मग भाऊ, बाई निघतो मग.
हो बाई निघतो मग.
हो हो निघा निघा. डोली जा बेटा बाई, हा मस्त संसार कर, चांगल्यानं राहा बेटा, काम धंदे मस्त व्यवस्थित. हा बाई डोली.
ओके ओके बाबा, सगळं खरेन मी, सगळं सगळं खरेन मी.
ठीक आहे बाई. येईन बाई, आपल्या म्हटलं डोलीले थोडंसं समजून घे जा. थोडंसं समजून घे जा तिले. काही चुकलं फुकलं तर माफ करा आणि काही समजून चुकलं तर समजून सांगा. हो हो
तुम्ही काही फिकर नको करा, तुम्ही बिंदास पोरीले पाठवा, काही फिकर नको करा. मै पोरगी प्रेमळ स्वभावाची आहे. हो, चुकलं फुकलं तर ते काही बोलत नाही, ते तिच्या पोरीलेच नाही बोलत तर सुनीले काय बोलन.
राहते तरी बाई थोडीशी फिकर तर राहतेच म्हणा. मग पोरगी थोडीशी नाजूक आहे म्हणून म्हणतो, कडक कुडक नाही आहे ते. घरचं स्वयंपाक पाणी घरदार तिले समजत नाही थोडंसं, म्हणून सांगून देतो. नाही समजलं चुकलं तर समजून सांगा.
सांगते सांगते समजून सांगते ते. मी आव ना, मी आहो एखादा महिना आहोत मी.
हो ठीक आहे ठीक आहे. ललिता
काय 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 आता बाई, काहून काय झालं? गेले ना पाहुणे आता, काही राहिलं का पाहुण्याचं?
काय नाही राहिलं पाहुण्याचं, गेले पाहुणे. आता पाहुणे गेले तर आता भांडे कुंडे आहे ना लय मोठे पडले, घासून घे, तसेच ठेवजो नको. हा
मीच दोन दोन सुना आहेत ना अजून आता बाई तुमच्या, मलाच काहून सांगता तुम्ही? जसं काही मी एकटीच सुना आहे तुमची. सगळं देवाच्या वेळेस तर मोठी सून तुम्हाला दिसते आणि कामाच्या वेळेस मंजोट सून दिसते काय?
लहान सून दिसतच नाही काय?
तूच दिसली बापा मुले, या दोघी तर मला दिसल्याच नाही. तर काजलले घेऊन ते स्वयंपाक घर साफ करून घे आणि भांडे घासून घे, ठेवू नको रातपर्यंत ते भांडे, अजून रातचा स्वयंपाक करत आहे.
सांगा ना तुमच्या मोठ्या सुनीले सांगा, सगळं तर तुम्ही तिलाच दिलं होतं हळदी कुंकू मध्ये, कमर बन, बाजू बन, नेकलेस, पांढरी साडी, हा मुखडा, सगळं तिलाच दिलं होतं. आणि काम मला सांगता काय? देवाच्या वेळेस मोठी सून दिसते तुम्हाला, कामाच्या वेळेस मी दिसतो काय?
आता कोणाला देऊ? हा मोठ्या सुनीचा मान राहते, हा तिला दिलं, तुले देईन तर ते लहान म्हणून मला नाही दिलं, म्हणून मोठ्या पहिले ते आली ना घरात मग, म्हणून मी तिलाच देतो जे काही देवाचा. हो त्या हळदी कुंकाचा मान तिचाच होता, तुमचाही आहे म्हणा, तुमचा आहे, पण पहिला मान तिचाच आहे. म्हणून हिरसा हिरस करत नको जात जाऊ, तिला दिलं मला नाही दिलं, मी सगळ्याले तिघीले तुम्हाला सारखंच देत असतो, ते काय तिला काय देऊन नाही दिलं, ते इकून नाही खाणार, ठेवलंही काढून आता. समजली? आणि आता ह्या नेकलेस आहे ना, नेकलेस काढून ठेवून दे आता.
म्हणून म्हटलं या नेकलेसवर तुमची नजर कशी नाही गेली? गेली नजर, ठेवतो ना बापा, त्या बाई ठेवतो ना काढून, नाही इकून खात.
तुया काही भरोसा नाही ललिता, तुया आईले तुला खोटं बोलायला लावली मन्याईसाठी. हा तर ह्या बी नेकलेस विकून टाकशील, मन्या घेऊन घेशील, दुसरं काही घेऊन घेशील, म्हणशील पडला, मला नाही माहित मी काय करू.
ठीक आहे ना, एवढ्या नेकलेससाठी काय एवढ्या सुनावता मला, देऊन देईन, देऊन देईन, काढून देतो मी, आताच देतो, थांबा.
आता राहू दे आता सध्याच, आता ते भांडे कुंडे साफसफाई कर बापा पहिले. हो ते भांडे घासून घे पहिले, काजलले घे आणि भांडे घासून घे.
आणि बिंदू ताईले?
तिला सांगा नाही लागत काम, काम तिला सांगा नाही लागत, ते बरोबर करते. सांगा लागते तुले आणि तिले, तिला नाही सांगा लागत का, बिंदुल नाही सांगा लागत.
असं आहे काय?
मग कसं तर असंच आहे. जा आता पटकन ते भांडे कुंडे घासून घे, नाही तर जाशील झोपाले. हो आळशी आहे तशा दोघे तुम्ही दोघे बी, म्हणून तुला सांगून देतो पहिले ते भांडे कुंडे साफसफाई कर ना, मग झोपाचा, मग झोप जा.
ठीक आहे करतो.
बाई समोता बाई. हा काय म्हणता? आता मी चालली जातो म्हणतो, आता मी राहून काय करू, आता झालं ना बातच आटोपला, नारायण सत्यनारायण पूजाही झाली, हळदी कुंकूही झालं, पाहुणेही गेले, झालं, आता मी राहून काय करू, मी चालली जातो आता.
अरे राय ना आता पाय धुवाले जाऊ ना आता तिकडे, उद्या गीत्या चाललो जाऊ, तसाही टाइम निघून गेला, लय टाइम झाला, आता टाइम करायचा नाही आहे कार्यक्रम आहे, हे पटापट आटपून घेऊ, तर राय ना आता आजच्या दिवस आता तिकडे पाय धुवाले जाऊ.
असे म्हणतं काय उद्याच चालतं काय मग पाय धुवाले? उद्याच, उद्याच्या उद्याच?
हो उद्याच्या उद्याच पाय धुवायला चाललो जाऊ, पाय धुनी करून येऊन, पाय धुनी येऊन जाऊ, आटपून जाते मग ते आपलं.
हो चाल मग काय तर मग चाल पाय धुवायला चालू जाऊ मग, माय सून पोरगा आम्ही सगळे एकखट्टे तिथून चाललो जाऊ यवतमाळले. मग मी इकडे येणार नाही रे बा मग समोताबाई, म्हणशील का पाय धुनी झाली आणि चालू अजून गावले, मी येणार नाही मग इकडे, तिकडून तिकडे चालली जाईन मग.
चालन ना चालन, तिकडून तिकडे चालली जातो, नको यायचो, पण आजच्या दिवस थांबू द्या पाय धुवायला की जाऊ.
काय म्हणते तर मोहनचे बाबा बी म्हणतात का हो, म्हणतात का उद्या धुवायला जाऊ म्हणते का पाय?
बायाचं आहे पाय धुनी, माणसाचं आहे का? माणसं थोडी येणार आहे पाय धुवाले, आपण बाया बायात जाऊ ना. माया तिघी सुना, आपण दोघी बा, दुसरं कोण पाहिजे.
बरं ठीक आहे जाऊ मग.
गेले कुठपर्यंत सोडून दिलं तुम्ही?
आपल्या फाटकापर्यंत गाडीच होती न त्याची गाडी आणली होती त्यानं, पप्पा मोटरनं थोडी आले होते ते.
असं गाडी आणली होती काय? हा तिकडेच उभी केली असं फाटकाच्या बाहेर. हा तर गेले मग नाही?
हो गेले गेले. हो झालं नाही सगळं आटोपलं आता. लग्न, पोरगी आली, सत्यनारायण पूजा झाली, पोरगी गेली, आता झालं आटोपलं, आता झाली जीवाला शांती. नाही समोता?
हा अजून बाकी आहे. काय आटोपलं? बाकी आहे ना अजून, राहिलंच नाही एक काम बाकीच राहिलं ना अजून.
अजून बाकीच राहिलं? आता काय बाकी राहिलं आता? आता वानही दिली तू, साडीही दिली, आता काय बाकी राहिलं आता?
पायधुनी, मकर संक्रांतीची पायधुनी बाकी राहिली ना.
ओ हो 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 हो, पाय दोन्ही बाकी राहिली. मग आता ते बाया बाया जा तुम्ही काही जाता तर पाय धुवून येऊन जा नाही.
उद्याच म्हणतो, बाई बी जावाची घाई करते तर, आणि टाइम बी लय झाला, तर आता हे एवढं काम बाकी राहिलं पायधुनी, हे करून घेतो.
हो जाय मग. कोण कोण जातं मग, कोणा कोणाला नेशील?
कोणाला नाही नेत जास्त, आम्ही दोघी बहिणी आणि मा तीन सुना, बस 5 जणी चाललो जातो, पाय धुवून येऊन जातो.
चालले जा मग. मग अजून काही साड्या घ्यावा लागेल मग अजून नाही तिकडे जेवढ्या बाहेर आहेत तेवढ्या.
कायले जेवढ्या बाहेर आहेत तेवढ्या कायले जवायचे पाय धुवा लागते, पोरीचे, तिच्या सासू सासऱ्याचे, दुसऱ्याचे तिच्या आजी आजोबा त्याले धुवा लागत नाही त्याचे, मग हिच्या बाईच्या सुनीचे त्याच्या पोरीचे काय धुवा लागते? हो त्या सुनीचे धुवा लागन काय? काय समोता बाई, हा तीन तीन पोराईचे लग्न केले आणि तुला तेवढे नाही समजत काय? तिला मा सुनीचे कायले धुशीन पाय? हो ना मला माहित आहे ना, विचारून पाहिजे तुले.
मग साड्या आणायला लागेल ना अजून समोता?
आहे घरी आहे साड्या, आता काय मोठ्या भारी भारी लागन काय? आहे ना घरी, आहे भारी तोनच आहे साड्या, त्याच घेऊन जाईन 4-5.
बरं ठीक आहे, उद्या चालले जा, पाय धुवून येऊन जाता, तेवढंच राहिलं ना करून घे जाते.
हो ना, हे काय नाही ठेवत बसू, थोडंसंच राहिलं तर करून घेतो तेवढं अजून पुढच्या वर्षीपर्यंत.
नाही नाही अजून काय पुढच्या वर्षीपर्यंत ठेवतो काय, धुवून येऊन जा एका दिवसात. उद्या जा आणि पाय धुवून येऊन जा. आई आपल्याच गाडीनं चाल मग, 5 जणी आणा तुम्ही, चाल मग मी नेऊन देतो. आपल्याच गाडीनं.
हो आपल्याच गाडीनं जाऊ, राहू नाही, पाय धुवून आपलं वापस. हो तू चालतो संग गाडी चालवाले, बस 5 जणी तर हाव, 2 लेकरं.
चाल मग ठीक आहे.